नमस्कार मित्रांनो, इयत्ता बारावी अर्थशास्त्र या विषयातील प्रकरणात भारतातील सार्वजनिक वित्त व्यवहार या प्रकरणातील आज आपण सार्वजनिक वित्त व्यवहाराचा अर्थ आणि स्वरूप अभ्यासणार आहोत. मित्रांनो, सार्वजनिक वित्त व्यवहारामध्ये सार्वजनिक आणि वित्त व्यवहार असे दोन शब्द आहेत. या दोन शब्दांपासून सार्वजनिक वित्त व्यवहार ही संकल्पना तयार झालेली आहे. त्यामुळे या दोन शब्दांचं मिश्रण असलेली संकल्पना आपण या ठिकाणी अभ्यासतोय. यामधील सार्वजनिक हा शब्द आपल्याला आधी समजून घ्यावा लागेल. सार्वजनिकचा अर्थ होतो एखाद्या प्रशासकीय भूभागात राहणाऱ्या व्यक्ती किंवा समूहासाठी सार्वजनिक हा शब्द संबोधला जातो. एखादा प्रशासकीय भाग आहे किंवा असा एखादा विभाग आहे तिथं राहणाऱ्या व्यक्तींच्या समूहाला सार्वजनिक असं शब्द वापरला जातोय. आणि वित्त व्यवहार हा शब्द जर आपण पाहिला तर वित्त व्यवहाराचा साधा सोपा अर्थ जर आपण विचारात घेतला तर तो उत्पन्न आणि खर्च असा होतो. यावरून सार्वजनिक वित्त व्यवहार ही संकल्पना जर आपण समजून घ्यायची म्हटलं तर आपल्याला सांगता येईल की सार्वजनिक वित्त व्यवहार म्हणजे केंद्र, राज्य व स्थानिक शासनाच्या उत्पन्न आणि खर्चाच्या तत्वांचा अभ्यास होय. म्हणजे सार्वजनिक वित्त व्यवहारामध्ये केंद्र आणि राज्य किंवा शा स्थानिक ज्या शासन असतं त्यांच्या स त्यांच्या उत्पन्न आणि खर्चाच्या संदर्भातला अभ्यास ह्या शास्त्रात केला जातोय आणि त्याच्या संदर्भातले हे सार्वजनिक वित्त व्यवहार आहेत. हा झाला आपला साधा आपल्या शब्दशः स्वरूपात विचारात घेतलेला अर्थ, परंतु या संकल्पनेची शास्त्रशुद्ध व्याख्या आपल्याला अभ्यासावी लागते. या शास्त्रशुद्ध व्याख्या आपल्याला ह्या ठिकाणी दिलेल्या आहेत. पहिली व्याख्या दिली ह्यू डॅन डॉल्टन यांची. ह्यू डॅल्टन यांच्या मते सार्वजनिक वित्त व्यवहार हा अर्थशास्त्र आणि राज्यशास्त्र यांच्या सीमेवर असलेल्या विषयांपैकी एक विषय आहे. सार्वजनिक वित्त व्यवहार सार्वजनिक आधिपत्याखाली उत्पन्न व खर्चाची आणि एक दुसऱ्यामधील समायोजनाशी संबंधित आहे. म्हणजे यांनी त्या स्वरूपाचं राज्यशास्त्र आणि अर्थशास्त्र ह्या दोघांच्या सीमेवरचा हा विषय मांडलेला आहे आणि त्यांचं असं मत आहे की सार्वजनिक वित्त व्यवहारामध्ये सार्वजनिक आधिपत्याखालील उत्पन्न आणि खर्चाचं आणि दुसऱ्या बाजूला ह्या दोघांमधल्या समायोजनाशी संबंधित असणारं हे शास्त्र आहे. तर दुसरी व्याख्या प्राध्यापक फिंडले सिराज यांची आहे. त्यांच्यामध्ये सार्वजनिक सत्तेचा निधी खर्च करणे व तो निधी उभारणे याबाबतच्या तत्वांचा अभ्यास म्हणजे सार्वजनिक वित्त व्यवहार होय. मित्रांनो, फिंडले सिराज यांच्या व्याख्यात सार्वजनिक सत्तेचा म्हणजेच या सार्वजनिक सत्तेमध्ये आता आपण केंद्र, राज्य किंवा स्थानिक स्वराज्य संस्था पाहिली, ती सार्वजनिक सत्ता यांच्या निधी खर्च करणे आणि ते निधी उभारणे यांच्या संदर्भ म्हणजे उत्पन्न आणि खर्चच यांच्या तत्वाच्या संदर्भातले अभ्यास करणारं शास्त्र म्हणजे सार्वजनिक वित्त व्यवहार आहे. म्हणजे याचा साधा सोपा अर्थ की शासनाच्या उत्पन्नाचा आणि खर्चाच्या संदर्भातला जे काही विचार केले जातात किंवा याच्या संदर्भात जे काही अभ्यास केला जातो तो अभ्यास या शास्त्रामध्ये अभ्यासला जातो. शासनाच्या संदर्भातली ही भूमिका, त्यांचं कार्य याच्यावरती प्रकाश टाकणारं हे शास्त्र आहे. अशा पद्धतीने भारतातील सार्वजनिक वित्त व्यवहाराची माहिती आपल्याला सांगता येईल. मित्रांनो, यानंतर आपण सार्वजनिक वित्त व्यवहार आणि खाजगी वित्त व्यवहार ह्या दोघांमधला फरक अभ्यासूयात. ह्या दोघांमधल्या फरकाद्वारे आपल्याला सार्वजनिक वित्त व्यवहार अधिक स्पष्ट होण्यास मदत होणार आहे. चला तर मग भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.